आहेत. पण त्याआधी तुम्ही आत्तापर्यंत आपल्या Mira's Voice ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. अशाच नवनवीन सोबत डेली मालिकांचे अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती सतत पाहायला ऐकायला मिळणार आहेत. प्रेक्षकांनो, इथे आता पुढील भाग खूप सुंदर आणि म्हणतो तेवढाच रंजक असा झालेला आहे. कारण आपल्याला इथे सर्वांना माहिती आहे की आता हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो, अवंतिकाची आणि ऐश्वर्याची पहिली संक्रांत असते. इथे जी सुमित्रा आहे, सुमित्राने इथे जी काही अवंतिका आहे तिला एक गोष्ट सांगितलेली असते की हे हलव्याचे दागिने आहेत, व्यवस्थित ठेव वगैरे. आणि तेव्हा इथे अवंतिकाने ते जे काही हलव्याचे दागिने वगैरे आहेत ते <clears throat> व्यवस्थित ठेवण्याचं सुद्धा काम केलेलं असतं. पण आता प्रेक्षकांनो, इथे सर्वात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजेच की जेव्हा आता इथे जी काही अवंतिका आहे, अवंतिकाने ते दागिने तिच्या रूममध्ये ठेवलेले असतात. पण इथे मात्र बोलता बोलता जी काही ऐश्वर्या आहे, ऐश्वर्याने अवंतिकाला बऱ्याच काही गोष्टी इथे बोललेल्या असतात आणि बऱ्याच काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता ऐश्वर्याला राग आलेला असतो आणि त्यामुळे इथे आता हिला कशा पद्धतीने मी इथे हे हलव्याचे दागिने घालू देईल हा इथे तिच्या मनामध्ये विचार असतो आणि ती तिच्या कपाटातून ते सर्व काही हलव्याचे दागिने आहेत ते मात्र इथे काढून घेते आणि हलव्याचे दागिने काढून घेतल्याच्या नंतर आता ती स्वतःच्या खोलीमध्ये नेऊन ठेवत असते. अवंतिका घरभर दागिने शोधते पण तिला मात्र ते दागिने कुठेच सापडत नाहीत आणि तिला ते दागिने कुठेच न सापडल्यामुळे आता इथे तिला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं की आता जे काही हलव्याचे दागिने आहेत ते कुठे गेले असतील, काय झाले असतील, आता मला तर काही कळत नाही वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलत असते. आता तिने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जी काही सुमित्रा आहे तिने एक गोष्ट सांगितलेली असते की अवंतिका, तू इथे काळजी करू नकोस, जे काही हलव्याचे दागिने वगैरे आहेत ते भेटतील वगैरे, त्यामुळे तू निश्चिंत राहा वगैरे ह्या गोष्टी इथे ती बोललेली असते. आणि तेव्हा आता ह्या सर्व काही गोष्टी इथे ती तिला बोलल्याच्या नंतर मात्र जी काही आपली इथे आता अवंतिका आहे ती बोलत असते, पण आई मला आता नाही समजत आहे काय होईल आणि काय नाही. आणि तेवढ्या तिथे सगुणा त्यांच्यासमोर आलेली असते. सगुणाच्या हातामध्ये छान सुंदर सुबक असे हलव्याचे दागिने असतात आणि ती बोलत असते, हे घ्या हलव्याचे दागिने. आणि तेव्हा इथे सुमित्रा तिला बोलत असते, हे हलव्याचे दागिने तू कसे काय आणलेले आहेस आणि तुला कसं कळलं की ते अवंतिकाचे दागिने गायब वगैरे झालेले आहेत. तेव्हा आता इथे ती बोलत असते, काळजी करू नका, हे जे काही दागिने आहेत हे घरच्या लक्ष्मीने म्हणजेच तुमच्याच घरच्या लक्ष्मीने बनवलेले आहेत. आणि तेव्हा इथे सुमित्राला इथे जानकीची आठवण येते, हे सर्व काही जानकीने केलेलं आहे असं इथे तिला वाटतं आणि तेव्हा इथे ती खूप खुश झालेली असते. तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र जेव्हा ह्या सर्व गोष्टी इथे होत असतात तेव्हा मात्र इकडे अवंतिका खूप खुश होते की तिच्यासाठी एवढं सर्व काही ऐश्वर्याने जी काही जानकी आहे तिने केलेलं आहे. सुमित्रालासुद्धा इथे थोडासा आनंद झालेला असतो. तिलासुद्धा खूप छान वाटत असतं की ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या या पद्धतीने झालेल्या आहेत. आणि त्याचबरोबर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हे सर्व काही इथे या पद्धतीने झालेलं आहे. म्हणून आता जी काही सुमित्रा आहे, सुमित्राने मात्र इथे ऐश्वर्याला होकार दिलेला असतो की ठीक आहे वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी ती बोललेली असते. आता इकडे मात्र दुसऱ्या बाजूला जो काही सारंग, त्याचबरोबर ऋषिकेश आणि सौमित्र, ओवी हे पतंग उडवायला गेलेले असतात. आणि पतंग उडवायला गेल्याच्या नंतर सुरुवातीलाच जो काही ऋषिकेश आहे त्यानं जो काही आपला इथे सारंग आहे त्याचा पतंग कापलेला असतो. आणि तेव्हा इथे तो बोलत असतो, बघ सुरुवातीलाच तुझा पतंग कापला आहे, तेव्हा आता इथे तो बोलत असतो, पण बघ आता इथून पुढे मी कसा खेळतोय आणि कशा पद्धतीने तुला हरवणार आहे ह्या गोष्टी इथे तो बोलतो. आता त्यानं ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र ओवीने त्याला तिळगुळ देण्यासाठी हात पुढे केलेला असतो. हात पुढे केल्यानंतर आता इथे जो काही सारंग आहे त्याला ती गोष्ट आठवते कशा पद्धतीने त्यानं ओवीच्या हातातला जो काही पेढा आहे तो फेकून दिला होता. आणि तेव्हा आता इथे ऋषिकेश बोलत असतो, अगं ओवी तू कुणाला पेढा तिळगुळ देत आहेस आणि त्यांना गोडाची ॲलर्जी आहे, त्याचबरोबर इथे तू त्यांना देत आहेस असं बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे जो काही आपला इथे आता सारंग आहे त्याला मात्र इथे थोडासा राग आलेला असतो. आणि त्याचबरोबर इथे आता बघ आता आम्ही कशा पद्धतीने पतंग उडवतो वगैरे ह्या सर्व काही गोष्टी इथे तो बोलत असतो. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे तो बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे ऋषिकेशला रागसुद्धा आलेला असतो की सारंगचा त्या दिवशीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या इथे त्याला आठवत असतात. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र हळूहळू सर्व काही बायका ज्या आहेत त्या येण्यासाठी इथे सुरुवात झालेली असते. आणि ज्या काही सगळ्या बायका आहेत त्या मात्र इथे हे सर्व काही इथे आता करण्यासाठी हळदी कुंकासाठी वगैरे येणार असतात. जी काही आपली जानकी आहे तिथं ऑलमोस्ट तिथे जाऊन पोहोचलेली असते. आता जानकी तिथे जाऊन पोहोचल्याच्या नंतर मात्र इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ती बाहेरच असते, तिला आतमध्ये जाऊ की नाही असा इथे प्रश्न पडलेला असतो. आणि तेव्हा आता इथे जी काही आपली इथे आता जानकी आहे ती खूप खुश झालेली असते की मला इथे जायला वगैरे भेटणार आहे. आणि तेव्हा आता ज्या काही हळदी कुंकाला येणाऱ्या बायका असतात त्या बायका येत जात असतात, तेव्हा इथे त्या जानकीकडे पाहतात आणि जानकीला म्हणत असतात की आम्हाला वाटलं आता तुझी आणि आमची भेट होते की नाही असं इथे त्या बोलत असतात. आणि तेव्हा आता इथे ती बोलत असते, हो मी नाही येणार, असं कसं होईल, माझ्या घरचं हळदी कुंकू आहे असं बोलल्याच्यानंतर मात्र इथे त्या बोलत असतात, चल ना मग आतमध्ये, तू बाहेर काय करत आहेस असं बोलल्याच्यानंतर आता इथं त्या बोलत असतात की तुम्ही व्हा पुढे, मी आलेच असं म्हणून त्या बायका आतमध्ये जातात. आणि आतमध्ये गेल्याच्यानंतर त्या इकडे जी काही आपली अवंतिका आहे तिच्याकडे पाहत असतात आणि अवंतिका खरंच तू किती गोड दिसत आहेस वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी त्या बोलत असतात. आणि हे हलव्याचे दागिने किती सुंदर आहेत आणि हे जानकीनेच बनवलेले आहेत असं सुद्धा इथे सांगण्यात येतं. आणि तेव्हा मात्र इथे जानकीचं कौतुक होत असताना ऐश्वर्याला प्रचंड राग येत असतो. तिला होणारा जो काही त्रास आहे, ज्या काही गोष्टी आहेत त्या इथे ती पाहत असते आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे तिनं पाहिल्याच्या नंतर आता इथे ती विचार करत असते की हे सर्व काही इथे या पद्धतीने होता कामा नये आणि जर हे सर्व काही असं झालं तर मग मात्र मी स्वतःला कधीच माफ करणार नाही. आणि जर आता इथे ह्या पद्धतीने हे सर्व होता कामा नये, कारण प्रेक्षकांनो जेव्हा आता इथे ऐश्वर्या तयार होत असते तिने ते हलव्याचे चोरलेले दागिने घातलेले असतात आणि ते दागिने घातल्याच्या नंतर इथे आता त्या दागिन्याला मुंग्या झालेल्या असतात आणि ते गोड असतात म्हणून, आणि तेव्हा तिला त्या मुंग्या चावायला सुरुवात होते. तिथेच आजी असतात, आजी बोलत असतात, अगं काय झालेलं आहे. तेव्हा इथे ऐश्वर्या बोलत असते की खूप मुंग्या झाल्यात आणि हे मला चावत आहेत. ती पटकन वॉशरूममध्ये जाते आणि धुवून काढते ते दागिने, मुंग्या झटकून येते आणि ते दागिने धुतल्याच्या नंतर त्याचं पाणी होतं पूर्ण, ते दागिने वितळून जातात. तेव्हा आता इथे अगं तू ऐश्वर्या हे काय केलेलं आहेस, ते हलव्याचे दागिने आहेत आणि तू त्यांना धुतलंस, आता ते पूर्ण वितळले, आता तुला ते घालता सुद्धा येणार नाहीत. जैसी करणी वैसी भरणी असं म्हणूनच आता इथे आजी तिला मुद्दा म्हणून चिडवण्याचं डिवचण्याचं काम करत असतात. तर आता प्रेक्षकांनो इथे मात्र ह्या सर्व गोष्टी या पद्धतीने झाल्याच्या नंतर आता आणखी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते की इथे मात्र जो काही आपला इकडे ऋषिकेशाने ते पतंग उडवत असताना सारंग हा पडणारच असतो आणि सारंग पडत असताना मात्र इथे जो ऋषिकेश आहे तो त्याला हात देतो आणि सावरण्याचा प्रयत्न करत असतो आणि आयुष्यातून तर पाय तुझा घसरलेलाच आहे, पण इथे पतंग उडवताना तरी तू तुझा पाय घसरू देऊ नकोस वगैरे असं इथे तो बोलत असतो. आता मात्र इकडे जानकी सुद्धा आलेली असते आणि जानकीला हळदी कुंकू देण्यासाठी मुद्दा म्हणून ऐश्वर्याने सगळं काही वाण सामान आणलेलं सगळं काही इथे संपवलेलं असतं. मग जानकीला हळदी कुंकू द्यायला राहतच नाही जे वाणात आणलेलं असतं ते. आणि तेव्हा आता काय करायचं हा प्रश्न इथे पडलेला असतो आणि त्यामुळे आता इथे काय वाण द्यायचं हे अवंतिकाला सुद्धा समजत नाही. पण प्रेक्षकांनो सुमित्रा मात्र तिच्या जानकीला कशी विसरेल आणि त्याचबरोबर झालेल्या चुका आता इथे सुधारवण्यासाठी ती इथे खूप काही प्रयत्नसुद्धा करत असते. आणि आता ती बोलत असते की नाही, माझ्या जानकीला माझा आशीर्वाद हा मिळालाच पाहिजे असं म्हणून ती त्या पॅकेटमध्ये इथे आता जी काही सुमित्राची साडी आहे ती ठेवते. तर आता प्रेक्षकांनो, इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर असा झालेला आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करू शकता. प्रेक्षकांनो, इथे पुढील भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की जेव्हा आता इथे ही जी काही सुमित्रा आहे, सुमित्राने इथे ह्या सर्व काही गोष्टी इथे केल्याच्या नंतर आता जो काही इथे जानकी आहे, जानकीला वाण मिळालेलं असतं आणि तेव्हा ऐश्वर्याने मुद्दामून ह्या गोष्टी केल्याच्यानंतर आता इथे जे काही ऐश्वर्या आहे ती बोलत असते, खूप तुला पुळका आहे ना दोघींना एकमेकींचा, आता बघा मी काय करते म्हणून. आता जी काही वाणाची साडी मिळालेली असते ती साडी इथे तुला जुनी मिळालेली आहे असं म्हणून ऐश्वर्या अपमान करायला जाते. पण इथे जानकी मात्र त्याला खूप पॉझिटिव्हली घेत असते. ती बोलते की ही साडी जुनी जरी असली तरी ही माझ्या आईची साडी आहे आणि तो माझ्यासाठी लाख मोलांचा आशीर्वाद आहे असं म्हणून ती सुमित्राच्या पाया पडते आणि सुमित्रा मात्र तिला अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद देत असते. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन सोबतच डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील, ऐकायचे असतील तर तुम्ही आपल्या Mira's Voice ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Mira's Voice ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. त्याचबरोबर ऑलवर क्लिक करा आणि पाहत राहा घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे असे छान छान अपडेट्स. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि रंजकदार अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.